सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रसार कर्जत तालुक्यात जोरात सुरू आहे. या योजनेत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात, ज्याचा उद्देश आर्थिकदृष्ट्या महिलांना सशक्त करणे आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या वाढवण्यासाठी शिवसेना कर्जत तालुक्यात विशेष उपक्रम राबवणार आहे. शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष भोईर यांनी सांगितले की संपूर्ण महाराष्ट्रात कुटुंब संवाद उपक्रम सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये महिलांना योजनेबाबत माहिती दिली जाईल आणि त्यांच्यातील समस्या समजून घेण्यात येतील. हा संवाद कार्यक्रम सर्व मतदारसंघात आयोजित केला आहे, ज्यामध्ये स्थानिक महिलांचा सहभाग सुनिश्चित केला जाईल. संतोष भोईर यांनी स्पष्ट केले की कर्जत क्षेत्रातील एकही महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी घेतली जाईल. महिलांच्या या योजनेतील सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही विशेष लक्ष देणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करण्यात आली आहे, परंतु काही महिलांना अद्याप याबाबत माहिती नाही. त्यामुळे स्थानिक नेत्यांनी महिलांना जागरूक करण्याचे काम हाती घेतले आहे. शिवसेना कार्यकर्ता प्रत्येक गावात जाऊन महिलांशी संवाद साधणार आहे, जेणेकरून त्यांना या योजनेची माहिती मिळेल. महिला सशक्तीकरणासोबतच या योजनेमुळे कर्जत तालुक्यात अधिक समृद्धी देखील साधता येईल. अनेक महिला कुटुंबाच्या आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल, ज्यामुळे त्यांच्या जीवनमानातही सुद्धा सुधारणा होईल. योजना यशस्वी होण्यासाठी सर्व प्रशासन, शासन, राजकीय पक्ष एकत्रित काम करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या माध्यमातून आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये अंमलात आणली. सदर योजनेच्या संदर्भामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब संवाद अभियान उद्यापासून संपूर्ण राज्यामध्ये सुरू आहे, आता चालू आहे. परंतु कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वच्या सर्व मतदान केंद्रावर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ कमिटी, शिवदूत, महिला आघाडी, युवासेना, शिवसेनेच्या सगळ्या अंगीकृत संघटना उद्यापासून शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही एक जो ॲप लॉन्च केलेला आहे तो वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करून तो मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्याच्या नंतर संवाद करत असताना महिलांच्या प्रतिक्रियासुद्धा नोंदवायच्या आहेत. प्रतिक्रिया नोंदवत असताना त्यांच्याबरोबर सेल्फी फोटो काढून महिलांना प्रत्यक्षामध्ये लाभ मिळाला की नाही, कुठल्या मतदारसंघामधून लाभ मिळाला, या सगळ्या ज्या माहिती आहेत त्या सगळ्या त्या ॲपमध्ये या ठिकाणी समाविष्ट केल्या जाणार आहेत. मला खात्री आहे की उर्वरित राहिलेले जे काही आता लाभार्थी जे असतील या सर्वेक्षणाच्या माध्यमातून आम्हाला ते निदर्शनास आल्याच्यानंतर उर्वरित कालखंडामध्ये सुद्धा या योजनेच्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त प्रचार आणि प्रसार करण्याचं काम शिवसैनिकांच्या माध्यमातून आम्ही आता सुरू ठेवलेलं आहे. आजसुद्धा आमची गुगल मीटवरती ऑनलाईन या ठिकाणी कार्यकर्त्यांना मार्गदर्शनपर एक ऑनलाईन मीटिंग आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेच्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्यापर्यंत शिवसैनिक त्या ठिकाणी पोचून त्यांची प्रतिक्रिया या बाबतीमध्ये आम्ही त्या ठिकाणी नोंदवणार आहोत. आणि असंच जे काम जे आहे मुख्यमंत्री साहेब चांगल्या पद्धतीने ह्यापुढे सुद्धा करत राहतील, कारण शासनाच्या अनेक योजना ज्या आहेत, शासन आपल्या दारी ह्या योजनेचं सुद्धा माध्यम ह्या ह्या माध्यमातून आम्ही फिरून लोकांना जनजागृती करणार आहोत आणि जास्तीत जास्त लोकांना लाभ मिळावा या बाबतीमध्ये शिवसेना प्रयत्न करणार. त्यांच्या आदेशाने डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार कल्याण यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या संयुक्त विद्यमानाने त्यांचा आदेश घेऊन पूर्ण मतदारसंघामध्ये या योजना राबवण्यासाठी शिवसेना प्रयत्न करेल.
तुम्हाला Sena dot V N T dot co dot इनवर जायचं आहे. तुम्हाला हा पेज दिसणार आहे. त्याच्यावर तुम्हाला इन्स्टॉल नाव बटन दाबायचं आहे. तर तुम्हाला हे डाउनलोड अगेनचा डाउनलोडचा बटन येणार आहे. मग डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला हे ओपन करायचं आहे. तर तुम्हाला हे क्रोमचं एरर दिसणार. सेटिंगवर क्लिक करायचं आहे, अलाव करायचं आहे आणि मग हा इन्स्टॉलचं बटन येणार, तुम्हाला ते इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ओपन करायचं आहे ॲप्लिकेशन. हा तुम्हाला लोकेशनचा तुम्हाला प्रश्न विचारणार, तुम्हाला ते वाईल युजिंग this app करायचं आहे. मग तुमचा असा ॲप उघडणार. मग तुम्हाला जे तुमचं प्रिफर्ड लँग्वेज आहे ते तुम्ही क्लिक करू शकतात. आता मी इंग्लिश करतो आहे. इकडे मी मोबाईल नंबर नाही टाकणार, मला पहिला रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर मी रजिस्ट्रेशन बटनवर जाणार. इकडे नाव टाकणार माझं. माझं आड नाव, मधलं नाव आणि आडनाव, मोबाईल नंबर टाकतो आहे, माझी ईमेल I D टाकतो आहे, डेट ऑफ बर्थ टाकतो.
मग माझी सिटी, माझं विधानसभा, माझं पूर्ण ॲड्रेस, तुमचं पिनकोड, फोटो क्लिक करायचं आहे तुम्हाला. फोटो क्लिक केल्यानंतर तुमची वोटर I D दहा डिजिटची. मी हा डमी डेटा टाकतो आहे सिक्युरिटी पर्पजसाठी आणि हा रजिस्ट्रेशन दाबा. मग तुम्हाला ओ टी पी येणार. ओ टी पी आहे four five three two six four, four five three two six four. हे कन्फर्म करा तर तुम्हाला हा डॅशबोर्ड दिसणार. तुम्हाला ज्ञानप्राप्तीसाठी तुम्ही तुम्हाला लँग्वेज चेंज करायचं, इकडे जाऊन तुम्ही मराठी लँग्वेज पण करू शकता किंवा हिंदी लँग्वेज पण करू शकता. मी इंग्लिश ठेवतो आहे आता. आणि इकडे तुम्हाला सगळं ज्ञान देण्यासाठी हे जेवढे स्कीम्स आहेत त्याच्याबद्दल हा माहिती आहे. हा क्लिक केल्यावर तुम्हाला ही त्या स्कीमवर घेऊन जाणार आहे. परत बॅक केल्यानंतर परत बॅक दाबतो आणि एक सर्वे करतो नवीन. हा डमी डेटा टाकतो आहे तुमच्या माहितीसाठी. डेट ऑफ बर्थ त्या सर्वेकरांची, कुठल्या सिटीला तुम्ही करताय, त्याचा विधानसभा, पिनकोड, तुम त्या वोटर त्याच्या त्या त्यांच्याकडे वोटर I D आहे की नाही आहे. मी सध्या नाही करतो आहे. येस, नो हे प्रश्न विचारतात आणि त्याचे उत्तर द्यायचे आपल्याला, घ्यायचे त्यांच्याकडून. स्कीमबद्दल माहिती आहे की नाही आहे. परत फोटो घ्यायचा आहे त्या आणि सबमिट दाबायचं आहे आणि हा सर्वे रजिस्टर्ड झाला. अशा प्रकारे तुम्हाला.